भारताच्या सर्जिकल स्ट्राईकवर एकीकडे विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे, तर दुसरीकडे हा सर्जिकल स्ट्राईक खरा असल्याचे पुरावे समोर आले आहेत. The Indian express या वृत्तपत्राला पाकव्याप्त काश्मीरमधील काही प्रत्यक्षदर्शींनी याबद्दलची माहिती दिली आहे. त्यानुसार 29 सप्टेंबरला दिवस उजाडण्यापूर्वीच लष्कराने काही दहशतवाद्यांचे मृतदेह हे ट्रकवर लादून नेले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे ज्या इमारतीचा दहशतवादी लपण्यासाठी आसरा घेत होते ते इमारत देखील या सर्जिकल स्ट्राईकमध्ये जळून खाक झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान तोंडघशी पडल्याचे दिसून येत आहे. पाकिस्तानने मुळातच भारताने सर्जिकल स्ट्राईक केला नसल्याचा आरोप केला होता, परंतु त्यांचा हा दावा आता मोडीत निघाला आहे. The Indian express या वृत्तपत्राला पाकव्याप्त काश्मीरमधील काही प्रत्यक्षदर्शींनी ज्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला त्या ठिकाणची माहिती दिली आहे. या माहितीनुसार भारतीय माध्यमांनी जे 40 ते 50 दहशतवादी ठार केल्याचा दावा केला आहे तो अतिरंजित असल्याचे समोर येत आहे. त्याचप्रमाणे या सर्जिकल स्ट्राईकमध्ये दहशतवाद्यांचे फारसे नुकसान न झाल्याचे देखील म्हटले आहे. देशविदेशातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.